मंत्रालयासाठी नवी सह इमारत मंत्रालयाला लागूनच नवीन इमारत उभी राहणार आहे. 20 मंत्र्यांसाठी 110 कोटींची नवी इमारत असेल. मंत्रालयाच्या पुनर्विकासाचा प्रकल्प गेली अनेक वर्ष रखडला असला तरी आता मंत्रालयाला लागूनच मंत्रालय अनेक्सची 5 मजली नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. 110 कोटी रुपये यासाठी खर्च केले जाणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, 20 मंत्र्यांसाठी आता नवी इमारत बांधली जाणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं मंत्रालयाच्या बाजूला सह इमारत ही बनत आहे आणि आपण बघितलं 20 मंत्र्यांसाठी ही नवीन इमारत बनत आहे. 110 कोटींचा खर्च आणि आधुनिक सज्ज सुसज्ज दालने या ठिकाणी बनणार आहेत. आणि आपण बघितलं मंत्रालयाला लागूनच मंत्रालय एनएक्सची 5 मजली नवीन इमारत ही या ठिकाणी बनणार आहे. आणि आपण बघितलं 110 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या या इमारतीमध्ये 20 मंत्र्यांना आधुनिक आणि सुसज्ज दालनेही उभारण्यात येतील. तसेच नव्या इमारतीचे बाह्य रूप स्वरूप सध्याच्या मंत्रालय इमारतीशी सुसंगत असणार आहे. आणि आपण बघितलं काही मंत्र्यांना विधानभवन तर काही कॅबिनेट आणि राज्य मंत्रालय मंत्रालयाच्या विस्तारित इमारतीच्या 7व्या मजल्यावर जागा देण्यात आली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह 40 मंत्री आहेत आणि या ठिकाणी आता यांच्यासाठी नवीन इमारत ही बांधण्यात येत आहे आणि या ठिकाणी काम देखील सुरू आहे मंत्रालयाच्या बाजूला. आणि या ठिकाणी आपण बघितलं नवीन इमारतीमध्ये 20 मंत्र्यांना या ठिकाणी सुसज्ज दालने आणि चांगली आपण बघितलं तर जी मंत्र्यांची दालने ही उभारण्यात येणार आहेत.
निश्चित, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.